खेड तालुक्यातून एक धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी बातमी समोर येते आहे. श्रावणी सोमवार निमित्त खेड तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकावर काळाने घाला घातलाय. पाईट येथील काळूबाई महिला बचत गटाच्या महिलांना घेऊन जाणाऱ्या एका पिकअप टेम्पोचा कुंडेश्वरी घाटात भीषण असा अपघात झालाय. या दुर्दैवी घटनेत 10 महिला भाविकांचा मृत्यू झाला असून 29 महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. आता या दुर्घटनेतील पिकअप चालकावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय घडलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. श्रावणी सोमवार निमित्त खेड तालुक्यातील पाईट गावातील काळूबाई महिला बचत गटाच्या सदस्या एका पिकअप टेम्पोमधून श्री क्षेत्र कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघालेल्या होत्या. या सर्व महिलांनी पांढऱ्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या होत्या. कुंडेश्वराला जात असताना घाटातील नागमोडी वळणावर चढण चढताना अचानक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि गाडीवरील नियंत्रण सुटल्याने पिकअप टेम्पो मागे आला. त्यामुळे तो सुमारे 25 ते 30 फूट खोल दरीत कोसळला आहे. हा पिकअप टेम्पो दरीत कोसळताना त्याने अनेक पलट्या घेतलेल्या आहेत, ज्यामुळे जखमींच्या संख्येत वाढ झालेली आहे. या भीषण अपघातात 10 महिला भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तर 29 महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. यातील काहींची प्रकृती चिंताजनक सुद्धा आहे. या दुर्घटनेदरम्यान चालकाने वेळीच उडी मारल्याने तो बचावला आहे. या घटनेमुळे पाईट पापळवाडी गावावर शोककळा पसरलेली आहे.